राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंगळवारी, आता गेल्या मंगळवारी एक घटना घडली भयंकर पुण्यातली आणि त्या घटना सांगताना बऱ्याच जणांनी वाकडी तिकडी जरा काही चुकीची सांगितली, पण नेमकी काय घडली आपण बघू. शुभदा केदारे या महिलेच्या संदर्भातली घटना आहे. पुणे येरवडा येरवडा परिसर आणि वारे मंगळवार संध्याकाळी 7ची घटना आहे ती, कॉल सेंटरच्या पार्किंग लॉटमधली असा विषय. शुभदा कोदारे आणि बहीण साधना ह्या दोघी बहिणी 12वीचं शिक्षण पूर्ण झालं तर मूळच्या कुठल्या कराड, हा शूर रणवीरांची भूमी, हा अगदी इतिहास काळापासून कराडची माणसं प्रेमळ तेवढीच खोबऱ्यावानी, अगदी वरून कडक वाटणार. कराड साताऱ्याचा माणूस जर बोलायला लागला गप्पा मारायला तर तुम्हाला असं वाटेल आयला आपल्याला दम देतोय काय नाही, पण तसं नसतं. ती ती त्यांची बोलण्याची डबच तशी, ती तसं दमबिम नाही, पण फार मायाळू आणि तितकेच रागीट अशा प्रकारची माणसं. कराडवरून ह्या दोघी बहिणी साधना आणि शुभदा पुण्यात आल्या, चार पैसे कमवायला आल्या, नोकरी लागायला गेल्या, जीवन सुखी करायला आल्या. आता ही शुभदा आहे, ही राहते बालाजीनगर सातारा आणि अकाउंटंट म्हणून नोकरी तिला कॉल सेंटरमध्ये, वय आहे 28. तिची बहीण शुभदा ही राहते पिंपरी चिंचवडला, ती विवाहित आहे. आता विषय असा आहे, ह्या दोघी बहिणी सगळे व्यवस्थित चालले असेल. 2000 ही घटना आत्ता घडली मंगळवारी, पण 2022ला या घटनेला सुरुवात झाली होती. 2022ला ती ज्या कॉल सेंटरमध्ये कामाला होती त्या कॉल सेंटरमध्ये अकाउंटरमध्ये चांगल्या पदावरती कामाला होती, हिशोब करायला अमकं तमकं. त्याच कॉल सेंटरमध्ये क्लर्क, शिपाई ज्याला म्हणतो, अशा ठिकाणी एक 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 डोळ्याचा माणूस होता. एक डोळा त्याचा गेला होता, एकच डोळा होता त्याला, ती तुम्ही फोटोत बघत आहे. तो क्लर्क शिपाई पदावर कामाला. आता हे त्यांची ओळख झाली एकमेकाची. काही काळ निघून गेला. आता ऑफिसमधल्या स्टाफचं कसं असतं, काही जण तेवढ्यापुरते तेवढं रिलेशनचे बरेच प्रकार आहेत. तू रिलेशन म्हणले की तुम्हाला डायरेक्ट कंडोबिटून आठवत तसलं काय करू नका, तुमच्या माझा भरोसाच राहिला नाही, तुम्ही थोडं न्यार घ्या, सावकाश घ्या. रिलेशनचे बरेच प्रकारचे एकमेकाची जुजबी ओळख, बॉस काय म्हणतोय, बॉसच्या विरोधात असतात बरेच जण, कारण बॉस टापारतो धरून लय, ती बॉस काय म्हणतोय हे एकमेका डिस्कस करणं, एकत्र डाबा खाणं, मैत्रिणी मैत्रिणी, पुरुष पुरुष, पुरुषांचं कसं असतं, आज सुट्टी आहे मग आज तुझी पार्टी, नंतर याची पार्टी, ही आतलं चालू असतं बरं का सगळं. पोरींचं लेडीचं पण बरं आहे की मुली मुलींच्यात पण तसं असतं, किंवा चला पिक्चरला जाऊ, आज जेवायला जाऊ. हो, आता म्हणजे आता जग थोडं बदललं, पण बऱ्यापैकी आपण चांगलं चांगलं जग आहे म्हणा, काय हरकत आहे गडीभर असं काय काही मिक्स असते, सगळं असतं. हे सगळं चाललं असताना ह्यांची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर रोज चहा कॉफी व्हायला लागली, डबा एकत्र खाणं, हे ते चांगलं, म्हणजे मित्रत्वाचं नातं धरून चालायला हरकत नाही.
हिने त्या क्लर्कला, त्या शुभदानी म्हणली, माझ्या वडिलांची तब्येत कराडला आहेत ते, लई बिघडली या, त्यांना BP पण आहे, शुगर पण आहे, त्यांचं ऑपरेशन करायचं आहे, मी तर लई टेन्शनमध्ये, मला 35,000 रुपयाची फार गरज आहे. म्हणलं मी आहे ना, मी देतो. त्यांनी दिलं बाबा. आता हा जो क्लर्क आहे याचं नाव तुम्हाला सांगतो, कृष्णा कनोरिया, आणि हा आहे उत्तर प्रदेशचा, राहायला आहे शिवाजीनगरला, ध्यानात ठेवा. शी युपीचं एक डोळ्याचं पैसे बिशे साठून असं. आता ही लोकं चिकाटले राहतात ती, आता ती बटाटा तांदूळ खात्यात, पण तिले केक 200 रुपयात आणायच्या भानगडीत पडत नाही. झालं 35 तर दिलं बा. हिने परत 50 मागितलं, परत 50 दिलं. 2022पासून 2024पर्यंत तब्बल 4 लाख रुपये त्यांनी दिले तिला. आता 4 लाख दिले तर ह्याला काही प्रत्येकाला प्रपंच आहे. याला गावाकडनं फोन आला की बाबा काही त्याचे अडचणी, घरचे पैसे मागायला लागले, थोडेफार पैसे पाठव 50-1 हजार. हे आपलं कॉन्फिडन्समध्ये 4 लाख आहेत. मला 4 लाख दिले तुला, 50,000 रुपये मला दे फक्त, मला घरी पाठवायच्यात. ये पुढल्या वाड्यात, ये पुढल्या पुढल्यात, आता नाही रे, लय अडचण आहे रे, बघते रे दुनिया रे दारी रे. पोरगी पैसेच दे ना. त्याला मला 50 ही लवकर दे ना, ही 4 लाख कावा द्यायची. ह्याने जर रट्टा लावला मला, मला 50 नको आता, मला माझे सगळे सगळे पैसे मला परत पाहिजेत आणि मी तुला अगदी प्रामाणिकपणे हात जोडून सांगतो. त्यांनी ऐकून नाही ऐकल्यासारखं करायचं, ती काय पैसे द्याय ना भाऊ. तसंच आता पैशाचं चांगल्याच म्हणजे सक्क तोडतो पैसा असंही. त्यानं म्हणलं हिला काय करावं, म्हणजे वडिलांचं ऑपरेशन झालेलं आहे आत्ताच आणि आम्ही ते क्लेम केलेलं आहे आणि तिथून विम्याचे आले की तुला देऊन टाकते असं तसं. याला तिच्या बोलण्यात थोडा डाऊट यायला लागला, म्हणजे टाळटाळ करायला सुरुवात केल्यामुळं ह्याने ठरवलं एक दिवस सुट्टीचा दिवस बघितला, मानला कराडलाच जायचं डायरेक्ट. तिथून ST धरली सातारा, कराड आली, साताऱ्याच्या पुढच्या साईडला कराड आहे. कोल्हापूर गाडी पकडली, कराडला उतारला. तिथं जे गाव होतं त्या गावात गेला, ते पत्ता बित्ता सगळा होता त्याच्याकडं. त्यांनी त्या घरी गेला. त्या शुभदाचे वडील घरी होते, आई घरी होती, वयस्कर झालेले आपले. ते वडील देवपूजा करीत होते. मग ह्याने म्हणलं कुठले काय, हा म्हणले तुमची मुलगी ना शुभदा, त्यांच्या ऑफिसमध्ये काम. ह्याने काय लबाड बोलला नाही, तिच्या ऑफिसमध्ये कृष्ण गेलता तिथं, त्यांच्या ऑफिसमध्ये मी काम करतो, तुमच्या तब्येती चौकशी करायला आलो, जाताना सफरचंद घेऊन गेला 1 किलो. मग या या बसा असं म्हणले, बरे का तब्येत, ऑपरेशन कधी झालं काय? वडील म्हणले कुठलं ऑपरेशन, कसलं ऑपरेशन, माझं कसलं ऑपरेशन, मी ठणठणीत जुनं गावरान खाल्लेला माणूस आहे, मला काय दाढ भरली या, हां माझं ओके एकदम, आपलं काय नाही. आजीने चौकशी केली, आजी नाही त्यांचं कसलं, त्यांना कुठला BP नाही, शुगर नाही, काय नाही काय नाही.
हा कृष्णा त्यांना नाही म्हणला की तुमच्या मुलीने माझ्याकडून पैसे घेऊन मला फसवलं, हे मानलेलं नाही. तो फक्त ठीक आहे ठीक आहे असं असं भेटायला आलतो सहज, आपलं आलतो, काम होतं माझं इकडं, म्हणलं तुम्हाला भेटून जावं, ठीक आहे. त्यांची गाठभेट घेऊन आला, पण त्याच्या डोक्यात हा त्याचा काटा असा 50वरून डायरेक्ट 100ला शिवायला आला. हा टेम्परेचरचा बरं का. म्हणला शॉर्ट झाला का काय आपला गेम झाला का, माझ्या रक्तमासाचं पाणी करून घाम गाळून कमवलेला रुपयासुद्धा ह्या बडवीला जिरून देणार नाही मी, ही त्याच्या डोक्यात फिट आला. तिला सांगितलं वडिलांची तब्येत बरी असली तुझ्या, त्याला सांग नाही असं तब्येत बरी झाली असली तुझी, दे की माझं पैसे थोडं थोडं करून, आता लाख लाख करून दे बाबा, नाही का, तुझ्याकडे पैसे तू कुठे ठेवले, त्याचं काय केले, दागिने केले का, तू कुठे शेअर्स मार्केटमध्ये टाकल्यात का, तू काय केले मला सांग ना. आणि आपलं ओळख होती म्हणून दिलं अमकं तमकं. हिचं काय नाही, हिच्या डोक्यात एकच. आणि वडील आत्ताशी थोडे बरे व्हायला लागलेत. अरे कशाचे बरे व्हायला लागलेत, मी जाऊन आलो आहे तिथून, सगळं बघून आलो आहे. आईला फोन करून विचार पाहिजे, कालच गेलो तू, सुट्टी होती म्हणून. तू अख्खं खोटं बोलून माझ्याकडून विश्वासघातकी स्त्री तू, तू कशी आहेस त्याच्याबद्दल मला अजिबात काय म्हणायचं नाही, माझं पैसे दे. आता ही बामठीच ही थोडी गार वाढली तसं म्हणजे खरं बोलते म्हणल्यावर, मग हिने डोकं लावलं, ठीक आहे जास्त काय बोलू नको, माझ्या होत्या काय अडचणी मी घेतले, पण तुझे पैसे मिळण्याचे कारण 4-8 दिवसात तुला पैसे मी देते, चालतंय म्हणलं. झालं भाऊ 5-6 दिवस परत गेलं, 8 दिवस गेलं आणि हा मंगळवार उजाडला. ती काय पैसे देत नव्हती. तिला धडा शिकवण्यासाठी, तिला त्या पैशाच्या मागणीसाठी, आता ही UP Bihari, हां UP बिहारीमध्ये त्यांना शस्त्राची भाषा लगेच कळते. यांनी एक चाकू घेतला, ते बी कसला फळ कापायचा असतो बारीक बघा एवढा चाकू असतो, पण दार असते त्याला, 2-2.5 इंचाचा ब्लेड असतं, बारीक चाकू. त्या संध्याकाळी 7ची वेळ आहे, कॉल सेंटर सुटलं होती, बाहेर गाडीपाशी आली होती आपल्या स्कूटरपाशी, हा त्याच्यापाशी आला, माझे पैसे केव्हा देणार आहे? तिने आधी स्माईल केलं, ह्याने स्माईल केलं, पैसे कधी देणार आहे? 8 दिवस उलटून गेले, देईल ना, एवढे काय पळून चालले का? खलास करीन म्हणला, खलास पैसे जर नाही दिले तर. आणि तिचा ज्या उजव्या हातावर त्यांनी दंड इथं आणि मनगट, आता वाचवायसाठी माणूस असा हात करतोच ना, एक वार केला चाकू. आता चाकू येतो किती बारीक असला मोठा असो, त्यांनी हातावरच वार काय केले. पोलीस स्टेशनला दिलेल्या जबाबात त्याने असं म्हणलं की तिला जीवे मारण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता, तिला घाबरवण्याचा होता, म्हणून मी फक्त हातावर वार केले. पण आजकालचा माणूस इतका कुमकुवत झालेला आहे, हात म्हणजे सोपा नका समजतो तुम्ही, ह्या हाताला इथं रक्ताच्या शिरा अशा आपण सलाईन लावतो ना, रक्ताच्या स्प्रेशेज, आणि ती शिर तिची कट झाली, त्याच्या रक्त बाधा बाधा यायला लागलं, रक्त चालू झाल्यावर ती खाली बसली. हा सगळा CCTVमध्ये प्रकार दिसतोय. 38 मिनटं कुठं पोरगी ते ठेवा का, आणि तो ते वार करत असताना साईडला कमी 25-30 जण लोकं होती, काही जण हिच्या डब्यात खाणार होती, काही हिचा चहा प्याणार होती, काही अनोळखी होती, पण ते सगळे अंडाशय कमी असलेले लोकं होती, त्यांना अंडाशय नव्हतं. ती अवलादी अशा होत्या, एखाद्याचं लग्न असेल तर रॅक असतो का तो वाजायचं, ते नाचत्यात, त्या नाचणाऱ्याच्या पोटी जन्मलेल्या अवलादी शंडच असतात ह्या लोक मानसिकदृष्ट्या. त्याच्या मी त्याचा उपाय बी सांगितला. एखाद्या मुली मध्ये आपल्या राज्यात, हा छत्रपतींचं राज्य आहे ही, याच्यात जर असा परिस्थिती जाणवली ना, मी नाही म्हणत तुम्ही छत्रपती बना, तुम्ही डायरेक्ट जाऊन त्याला कवळ घाला आणि स्वतः मारा, असं नाही म्हणत. जीवाची भीती प्रत्येकाला आहे, पण आजूबाजूच्या लोकांना तुम्ही स्वतः ओरडून आवाज देऊ शकता का नाही? ए काय करतो रे, ए तुक तुकडे, ए चार दोन बघा रे याला, बघू आपण. लोकांना जागृत करा, लोकांना टच. माणूस एकटा धाडस करत नाही, पण 10-15 जण असले ना तर पुढच्या दबाव पडतो आणि ती पुढची महिला मुलगी वाचण्याचे चान्सेस जास्त असतात. हे मला तुम्हाला सांगायचे. म्हणून सगळ्यांची मदत घेऊन त्याला हे करा. हे लोक बघत बसले, त्यातले बरेच जण व्हिडिओ शूटिंग करत होते. हा प्युअर तृतीयपंथी याला म्हणतात. माणूस फक्त तृतीयपंथी नाव देतो, ती बिचारी पोटासाठी हे करतात, ते नाही. हे समाजात सुद्धा तृतीयपंथी असतात, अशा प्रकारचे असतात, शंड मानतात. बरेच अवलादी अशा असतात की त्यांच्या बापाच्या पोटचे नसतात, शेजाऱ्यांनी काढलेले असतात, अशी लोकं असतात, ती मदत नाही करीत. त्यांनी 3 वार केल्यानंतर ती खाली पडली. खाली पडल्यानंतर तिने त्या व्यवस्थेत दुसऱ्या आणि पर्समधून फोन काढला. कोणाला फोन करत होती माहीत नाही. फोन काढल्याबरोबर त्यांनी तिचा चाकू हातून टाकून दिला आणि फोन घेतला. जसा त्यांनी चाकू हातातून टाकला तसे मग हे जे शंड लोकं होते साईडचे, त्या शंड लोकांच्या मनामध्ये अचानक वीरयोद्धा संचारला. मग त्यांनी लगेच जमाटाने लगेच त्याला हाणला, त्याला चोपला. पण ह्या शंडांना हे कळायला पाहिजे की सदर परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं, याला तुम्ही बांधून ठेवू शकता, तो हाणू मारू शकता नंतर, पण ती पेशंट आहे, ज्याचं रक्त चाललंय त्या मुलीला महिलेला दवाखान्यापर्यंत नेलेलं गरजेचं असतं. ती बी जिथं जखमा झाल्या तिथं रुमाल प्रत्येकाकडे असतो. रुमाल नसला तर करगोटा असतो. आता ग्रामीण भागात असतो, सिटीत काय माहीत असतो का नाही. करगोटा आपला कमरेला बांधलेला, त्या करगोटा तोडायचा आणि त्यांनी बांधायचं, रक्तप्रवाह कमी होतो, रक्त कमी जातं. ती मुलगी तशीच पडून शेवटी कोणतरी फोन केला. आता पोलीस स्टेशन आहे याच्यातलं येरवडा पोलीस स्टेशनची पोलीस कर्मचाऱ्यांचं इथं करावं तितकं कौतुक कमी आहे. त्यांनी आले, त्यांनी बघितलं पोरगीचं रक्त चाललंय ती, आणि शेंचं काय साहेब याला हाना याला म्हणा, शंड लोकांचं. पोलिसांनी तात्काळ आधी पोरगी उचलली, तिथून हॉस्पिटलमध्ये दाखल केली. याला म्हणायचं डिपार्टमेंट. गरज आहे पोलिसांची चांगलं, कारण लोकं तशी बी हँग झालीत. मोबाईल, मैद्याचं खाणं, तेल खाणं, बाहेरचं खाणं, चिकन समजून अंतुल्या खाणं, जर शिगायची गुरीत का अंतुले, हां 200 जातं इकडून गावाकडून, ती तुम्हाला आता कळायचं नाही. हां, हे कळत नाही याला. काही लवंगाची पावडर जर कुकरमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये जर 5 किलो अंतुल्याचं 10 नंबरी मटण टाकलं ना, बारीक बारीक पीस करून, कळू शकत नाही कशाचंही. बकऱ्याचं, बोकडाचं, बोलायचं, गावरान कोंबडीचं, आरारे हान तू. आणि बरीच जण 80% जण पेललेच आहेत, मग काही विषयच नाही.
जाऊ द्या मरू द्या, कसं आहे मला नाही बोलायला लावू नका. या घटनेमध्ये ती पोरगी तिथं नेली, रात्री जास्त रक्तस्राव झाल्यामुळे पोरगी खलास झाली, झालं खुनाचा गुन्हा लागला. हे कृष्णा कनोरियाचं उचलला लगेच काय पोलिसांनी नेला, त्यांनी सदर घटना सांगितली, असा विषय होता, पैशाचा विषय होता, पण माझा मारायचा उद्देश नव्हता, पण त्यांनी जे केलं ते चुकीचंच केलं ना, असं आहे ना. आणि किती मार्ग होते कोणावर वार करणं, पण एखादा सहज गंमत करायला गेला हातावर वार करतो, हातावर नाही नखावर वार केला तरी माणूस मरू शकतो आज, असं आहे. पोरगी जीवानिशी गेली, ही पोरगी वाचली असती, लोकांना वाचवता आली असती, पुढं काही का होईना, पण तिथं जीव वाचणं गरजेचं होतं. ती बिचारी मृत्युमुखी पडली. आणि तो मला एक सांगणं आहे माझं, ह्या पोलिसांनी ह्या अँगलमध्ये अनैतिक संबंधाचा अँगल जरूर तपासून बघावा, कारण बघा समाजामध्ये कोण कोणाला फुकाट चॉकलेटसुद्धा देत नाही, लक्षात घ्या. रुपयाची व्हॅल्युएशन आहे लोकांना, रुपया कमी असेल तर बसवाला STवाला खाली उतरवतो का, तर त्यांना नाही दिलं तर त्याला पदर खिशातून टाकावं लागेल. ते रुपयाची व्हॅल्यू आहे ना. 4 लाख रुपये एका मुलीला हा एक डोळ्याचा कृष्णा कनोरिया का दिले? कुठंतरी पाणी मुरत असलं पाहिजे ना, काय लफडं जपडं होतं काय, हा सुद्धा अँगल पोलिसांनी तपासून पाहायला पाहिजे, सगळा विषय पाहायला पाहिजे आणि त्याच्यातून तेवढा तुम्ही बोध घेतला पाहिजे. कधीही कुणालाही पैसे जर द्यायचे असतील ना एखाद्याला, त्याला फेस करा, त्याला चुकू नका, त्याला फेस करा. ए तुला मला 10,000 देणं आहेत, माझ्याकडं खरंच 10,000 नाहीत, पण मी तुला 2-2 हजार रुपये करून देऊ शकतो माझ्या पगार, द्या 2-2 हजार. ती काय डोक्यात दगड घालीत नाही, हां, तो काही कनोरियासारखा वार करीत नाही, पण तुम्ही त्याला चुकवला आणि देतच नाही आणि बघू नंतर म्हणलं की तो वार करू शकतो, लक्षात घ्या. ते काय करायचं, तुम्हाला डोक्यात दगड आता मारून टाक बा, माझं देण्याची तुला प्रामाणिक इच्छा आहे हे पण तुला सांगतो. कोर्टात आत्ता गेलं ना तरी कोर्टसुद्धा निर्णय असा देतं की एखाद्याला एखाद्या बँक असो माणूस त्याला जर रक्कम द्यायची असेल तर कोर्टात सांगायचे की जज साहेब मला 100% याचे पैसे द्यायची इच्छा आहे, माझी आता कॅपॅसिटी नाही, मला हप्ता पाडून द्या, मी देतो. कोर्टसुद्धा हप्ता पाडून देतो, घाबरायचं नाही काय, फेस करा विषय, थोडं थोडं करून द्या, पण द्या. दिती भावना ठेवा, गीती भावना म्हणलं ना वार होत्यात. जग फार विचित्र झालं आहे सध्या, एवढं तुमच्या डोक्यात आलं ना तरी लय सोन्याहून पाणी झालं, दुधात साखर पडली. रामकृष्ण हरी माऊली.